बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर बलात्कार करणाऱ्या आरोपीचे एन्काउंटर. एन्काउंटरमुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ. एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकले होते. आता या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा काल सोमवारी सायंकाळी पोलीस चकमकीत मृत्यू झालाय. या खळबळजनक घटनेनंतर आता आणखी एका नव्या वादाला तोंड फुटलंय. बदलापूर प्रकरणातील खरे आरोपी समोर येऊ नयेत म्हणून हा एन्काउंटर करण्यात आलाय का, असा सवाल विरोधी पक्षातील नेत्यांनी केलाय. तर अक्षय शिंदे याने पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या कारवाईत तो ठार झाला, असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. तर समोर आलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळच्या सुमारास पोलीस अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन जात होते. त्यावेळी अक्षय शिंदेने एका पोलिसांची बंदूक हिसकावून घेत त्यांच्यावर गोळीबार केला. या झटापटीत API Nilesh More यांच्या पायाला गोळी लागली. अक्षय पळून जाऊ नये म्हणून स्वसंरक्षणासाठी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयच्या दिशेने गोळीबार केला आणि या गोळीबारात अक्षयला 3 गोळ्या लागल्याने तो गंभीर जखमी झाला. यावेळी उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अक्षय शिंदे याचे एन्काउंटर करणाऱ्या पोलीस निरीक्षकांचे नाव संजय शिंदे असं आहे. शिंदे यांनी यापूर्वी माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केले आहे. या झटापटीत API Nilesh More यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. अक्षयच्या एन्काउंटरनंतर विरोधकांकडून सरकारवर आणि खास करून गृह खात्याच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र पोलिसांवर हल्ला केल्याने पोलिसांनी उत्तरादाखल गोळीबार केला आणि त्यात ही घटना घडली, असं Devendra fadnvis यांनी स्पष्ट केलंय. याबाबत योग्य ती चौकशी केली जाईल, असं देखील त्यांनी सांगितलंय. आता या सगळ्या आरोप प्रत्यारोपानंतर हे प्रकरण काय वळण घेणार याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.